आमदार संजय बनसोडे यांनी फाउंडेशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना केली थेट मदत. लातूर जिल्ह्यातल्या उदगीर व जळकोट तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे पिकं वाहून गेली होती. तसेच अनेक शेतकऱ्यांचे जनावरे देखील दगावली होती. सरकारने शेतकऱ्यांना मदत दिली तेवढीच मदत शेतकऱ्यांना देत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना थेट धनादेश हातात दिलाय. यावेळी उदगीर आणि जळकोट तालुक्यातील नुकसानग्रस्तांना सुमारे 60 लाख रुपयाची मदत यावेळी आमदार संजय बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आली आहे.
गेल्या 2 महिन्यापासून उदगीर आणि जळकोट मतदारसंघामध्ये अतिवृष्टीमुळे प्रचंड मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं होतं. विशेषतः काही शेतकरी बांधवांनी हे झालेलं नुकसान सहन न होता काही माझ्या शेतकरी बांधवांनी आत्महत्या केली. काही शेतकरी बांधव प्रचंड मोठ्या अतिवृष्टीमध्ये पुरामध्ये वाहून त्या ठिकाणी गेलेले होते. काही शेतकरी बांधवाचे पशुधन पुरामध्ये वाहून काही पाणी त्यांच्या तोंडामध्ये जाऊन मृत्युमुखी पडले होते आणि म्हणून त्या शेतकरी बांधवाला शासनाच्या वतीनं जेवढी मदत द्यायची होती तेवढी आम्ही दिली. पण आम्ही अभयजी भुतडा फाउंडेशनच्या माध्यमातून अभयजी भुतडांना मी त्या ठिकाणी भेटलो आणि त्यांना विनंती केली की त्या शासनाच्या निधीमधून त्यांचा बैल येणार नाही, त्यांची म्हैस येणार नाही, त्यांचं वासरू त्या ठिकाणी येणार नाही आणि गेलेल्या माणसाचं सुद्धा तिथल्या कुटुंबाला आधार त्या ठिकाणी मिळणार नाही. आणि म्हणून जेवढी शासनाने मदत केली तेवढीच मदत आपण अभय भुतडा फाउंडेशनच्या माध्यमातून आज आपण त्यांच्या हातामध्ये डीडी देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून माझा शेतकरी बांधव जे दुःखी होता त्यांची दिपावळी चांगली व्हावी म्हणून आज शासनाच्या वतीनं कोट्यवधीचं पॅकेज जाहीर करून पहिला हप्ता त्या ठिकाणी मिळालेला आहे, दुसरा हप्ता सुद्धा त्या ठिकाणी मिळणार आहे आणि म्हणून त्यांची दिवाळी गोड व्हावी म्हणून आज जाणीवपूर्वक हा दिवस त्या ठिकाणी आम्ही निवडला आणि जवळजवळ 60 एक लाख रुपयाची मदत अभय भुतडा फाउंडेशनच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी प्रयत्न करून त्या ठिकाणी मिळवून त्या ठिकाणी दिलेला आहे.
अंदाजे किती शेतकऱ्यांना ही मदत गेलेली आहे जळकोट आणि उदगीर तालुक्यात?
उदगीर आणि जळकोट मतदारसंघातले जेवढे काही शेतकरी ज्यांनी आत्महत्या केली त्यांच्या कुटुंबाला ती मदत गेलेली आहे. जेवढे काही शेतकरी पुरामध्ये वाहून गेले तेवढ्याला त्या ठिकाणी मदत केलेली आहे. जेवढ्या शेतकऱ्यांचं पशुधन, गाय असेल, म्हैस असेल, वासरू असेल, शेळी असेल, मेंढी असेल, कोंबडी असेल, या सगळ्यांनाच आपण त्या ठिकाणी मदत केलेली आहे.
सहकार मंत्री बाबासाहेब पाटील नांदेड येथे भाषणामध्ये म्हणले की कार्यकर्त्यांनी घाबरून जाऊ नये, वेळ पडली तर बँका खाली करू.
नाही, आता त्यांचं आज सहकार मंत्री आहेत ते आणि त्यांना प्रचंड मोठा सहकाराचा अनुभव त्या ठिकाणी आहे आणि म्हणून त्यांनी एक सरकार आहेत आणि म्हणून त्यांनी राज्य शासनाच्या वतीनं जे 32,000 कोटीचं पॅकेज त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे त्या माध्यमातून ते त्या ठिकाणी बोललेले असावेत.
कार्यकर्त्यांना
नाही, कार्यकर्त्यालाच, पदाधिकाऱ्यालाच बँका म्हणजे सरकार आणि सरकारच्या माध्यमातून 32,000 कोटीचं पॅकेज त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे आणि म्हणून ते सरकारमधले मंत्री असल्यामुळं ते तसे बोलले असतील असं मला या ठिकाणी वाटतं.
आगामी निवडणुकांमध्ये महायुतीमधून लढणार आहेत की सोबत?
जिल्हा लेवलची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक त्या ठिकाणी झालेली आहे. जिल्हा पातळीवरती अनेक नेत्यांचं, अनेक पदाधिकाऱ्यांचं वेगवेगळं मत त्या ठिकाणी होतं. आम्ही उद्यासुद्धा आमचे तालुक्याचे अध्यक्ष बालाजी भोसले साहेब असतील, माझे शहर अध्यक्ष सय्यद जानिमी असतील, यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही उद्या एक बैठक आम्ही त्या ठिकाणी ठेवणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये जे पदाधिकारी सांगतील, जे कार्यकर्ते सांगतील, त्यांच्या मताचा आदर करून आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेऊ.
पक्षांतर्गत बंडखोरी होऊ नये म्हणून काही उपाययोजना करणार?
अजिबात आमच्या इथं पक्षांतर्गत अजिबात बंडखोरी होणार नाही. जो माणूस काम करतो त्याच्या पाठीमागं उभा राहण्याचं काम मी आमदार म्हणून त्या ठिकाणी मी करणार आहे. नक्कीच आम्ही महायुती म्हणून या निवडणुकीला समोर जाणार असं मला एकंदरीत चित्र त्या ठिकाणी वाटतं.
काल बीडमध्ये सभा झाली ओबीसीची. मराठा आणि ओबीसी समाजामध्ये मोठा संघर्ष पाहायला भेटत आहे का?
म्हणजे मला तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला एक आव्हान करायचं आहे की आपण सर्व जाती धर्मातले लोक आपण एक आहोत. एकसंघपणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जे विकसित भारत 2047 रोजी एक नवीन भारत निर्माण करण्याचं स्वप्न जे पाहिलेलं आहे, त्या स्वप्नाला कुठेही कुणीही तडा जाऊ देण्याचं काम कुणीही करू नये म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हे काम करणारे नेते म्हणून या महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून कुठल्याही समाजाच्या भावना दुखवतील असं वाक्य किंवा असं कुणीही बोलू नये असं सुद्धा आव्हान या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आव्हान या ठिकाणी करतो.
Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.